नमस्कार मंडळी, आज मी माझी बेडरूम स्वच्छ करायला घेतली आहे. बघा, एवढा सगळा पसारा काढलेला आहे मी आणि सगळा पसारा व्यवस्थित ठेवून मला बेडरूम स्वच्छ करून घ्यायचे आहे. आज मी ना एक बदल केलेला आहे. बघा, ह्या कुंड्या माझ्या बाहेर होत्या, बाहेर ठेवलेल्या होत्या मी, पण ती पावसामुळे एवढ्या हिरव्या झाल्यात ना, म्हणलं आता भिंतीवर ठेवूया, एकदम छान दिसतील म्हणून या कुंड्या सगळ्या मी खालच्या भिंतीवर ठेवलेल्या आहेत आणि सगळा सोफा झाडू मारून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. बघा किती छान दिसत आहेत त्या कुंड्या भिंतीवर. परत लगेच किचन स्वच्छ करून घेतलं. किचन पूर्ण स्वच्छ करून घेतलं की परत माझी बेडरूम पण स्वच्छ झालेली होती. आणि बेडरूम बघा किती छान दिसते आता, स्वच्छ करून घेतली सगळी, लादी पुसून, झाडू मारून, जाळ्या काढून सगळं करून घेतलेलं आहे. आणि ह्या बेडवरची जी वाकळ तुम्हाला दिसत नाही आहे ना, ती मी धुवायला टाकली आहे बरं का. मी बेडशीट हातरत नाही बेडवर, कारण सगळं गोळा होऊन जातं, पोरांमुळं सगळं गोळा होतं, म्हणून वाकळच टाकते मी त्याच्यावर. आणि बघा किती छान दिसते माझी रूम. परत लगेच कपडे धुवून घेतली आणि परत भांडी घासून घेतली. आणि आता मला ही मुगाची, हिरव्या मुगाची भाजी बनवायची होती, ती पण बनवून.